मी आज बनवत आहे मराठवाड्यातील स्पेशल डिश म्हणजे काठी कोडबळे.
सिर्फ यही तरीका है इस सरकार को सबक सिखाने का। इनके दिलों में खौफ पैदा करना जरूरी है।
तर मराठवाड्यामध्ये तर काठी कोडबळे बोलतात.
खौफ पैदा होगा। दोबारा ऐसी हरकत करने से पहले वो दस बार सोचेंगे।
चला तर त्यासाठी लागणारी रेसिपी, अद्रक लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट हे बनवून घेतलेली आहे थोडी मोठी मोठी. आणि हे आहे गव्हाचं पीठ, थोडंसं ज्वारीचं पीठ आणि थोडंसं बेसन टाकलेलं आहे याच्यामध्ये. तर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडंसं हे जे वाटलेलं आहे वाटण, अद्रक लसूण कोथिंबीर जिरे मीठ हळद टाकलेलं आहे.
जरूर जाएगा बाबा, हम इंसान की जिंदगी की कीमत को समझते हैं। किसी मासूम की जान लेने से पहले हम अपनी जान देना पसंद करेंगे, लेकिन ये पुलिस वाला कोई मासूम इंसान नहीं, एक जालिम हुकूमत का नुमाइंदा है।
आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि चांगलं असं घट्ट असं मिळून घ्यायचं पीठ,
इसकी हरकत से उस हुकूमत का वहशीपन झलकता है।
मळून घ्यायचं चांगलं असं घट्ट असं पीठ.
इसे मारकर हम उस हुकूमत पर वार करेंगे।
हे बघा, छानसं असं पीठ मळून घेतलेलं आहे मी. चांगला गोळा असा मळून घ्यायचा. पाच मिनटं मिळाल्यानंतर पीठ ठेवून द्यायचं थोडंसं, तोपर्यंत दुसरी तयारी करायची. टोमॅटो आणि कांदा कट करून घेईपर्यंत रेस्ट करू द्यायचं. पीठ मळून झालेलं आहे. तर हा एक कांदा घेतला आहे मी आणि हा एक टोमॅटो, त्याला कट करून घेऊ आपण.
आइए सर।
हे बघा, झालं Cut करून कांदा
Thank you, thank you.
असं केलं
कांदा टोमॅटो कोथिंबीर हिरवी मिरची आणि हे अद्रक लसूणचं पेस्ट.
बाहर से मैं भी देखता हूं इन तीनों मुलजिम लाहौर से बचकर कैसे निकलते हैं।
आणि आता हे पीठ झालेलं आहे, तर आपण याचे आता कोटबोळी बनवायला घेऊया. चला बघा, पीठ झालेलं आहे रेडी.
चाहिए क्या करना है इसके बारे में वो नहीं सोचेंगे।
तर आपण पीठ घ्यायचं, हे असं वरती कर असं करून हे बघा, हे असं बनवायचं.
अगर कांग्रेस के तरीकों से आजादी मिली तो गोरे साहब तो चले जाएंगे, उनकी जगह भूरे साहब आके बैठ जाएंगे और हालात वही के वही रहेंगे। अमीर लोग अमीर हो जाएंगे, गरीब और गरीब।
आणि हे असं झाल्यानंतर हे ह्याला असं गोल करायचं, असं हे हे असं बनवून हे बघा, हे असं बनवायचं, असं
एक ऐसा वक्त आएगा कि धर्म और जात पात के नाम पे इस देश में वो आग लगेगी जिसे बुझाते बुझाते आने वाली नस्लों की कमर टूट जाएगी। तुम कुछ भी कहो बाबा, मैं हिंसा को नहीं मानता।
हे असं बनवून
No violence. What is violence?
हे काय म्हणते
पूर्ण सगळं बनवून घ्यायचे.
क्या है हिंसा? बताइए जल्दी।
हे बघा, हे बनवले थोडंसं हे.
मम्मी बघ,
आणि छोटा विहान मला मदत करतोय, कशी जशी जमल तशी. हे बघा, हे विहानने बनवलेत.
The accused say that they hold human life dear.
<laughs> हे बघा, झालं आहे बनवून. चला, हे त्याचं आपण
अजून बनायचंय.
And the law is same for everybody, sir.
चला तर हे पेटवत आहे गॅस,
कहना क्या चाहते हो? उन गोरे कैदियों को हर तरह की सुविधा दी जाती है और हमारे साथ जानवर से बदतर सलूक किया जाता है।
हे ठेवला पातेलं,
ये हमारे कपड़े जो बरसों से बदले नहीं गए, ये रसोई घर जहां चूहे और कॉकरोच खाने पर कूद रहे हैं। दाल रोटी दो, कम से कम खाने लायक तो दो।
तेल.
कानून सबके लिए एक है जेलर साहब।
आता हे टोमॅटो कांदा सगळा कापलेला आहे आणि हे पण झालेलं आहे.
Jail rule says there will be no discrimination. To hell with the rules.
हे बघा, विहान बनवते.
दोनों को यही खाना मिलेगा और यही खाना पड़ेगा।
विहान इकडे बघ, विहान माझी हेल्प करतोय <laughs> बनवण्यासाठी.
तो मैं नहीं खाऊंगा। Ask him how long.
तर हे पातेलं आपलं तापलेलं आहे, तर आपण टाकत आहोत तेल.
जब तक हमारे साथ इंसानों की तरह बर्ताव नहीं किया जाता। खाने लायक खाना कब तक नहीं खाओगे?
तेल तापले तर मी टाकते तेल.
जब तक हमारी मांगे नहीं पूरी हो जाती। देखेंगे। शौक से। अच्छा,
पप्पा, मी पप्पाची पप्पा मी माझी मला खावायला
तेल
हुकूमत क्या रोटी खाने ओ कमलिया, तेरे को कोई मरने भी नहीं देगा।
थोडंसं बघायचं तापलं की नाही. तेल तापलं आहे, त्याला टाकतोय थोडं राई,
तो फिर वो वेकेशन रख है, उसमें भी हड़ताल कर रखी है। तुम लोगों की ये खबर अखबार में छप चुकी है।
थोडे जिरे
सरकार तुम्हारी हड़ताल तोड़ने के लिए क्या क्या करने वाली है तुम्हें मालूम नहीं।
तडतडले की चांगले कांदा टाकायचा. चांगला लाल होईस तर कांदा चांगला भाजून घ्यायचा, लाल होईपर्यंत. हे बघा, मस्त लाल झालेला आहे कांदा.
जैसा निजाम चलता आ रहा है ही चलता रहेगा बस।
आता त्याच्यामध्ये टाकते कढीपत्ता. दे इकडे, थांब. विहान मध्ये मध्ये करतोय बघा. काय करतोय विहान?
नाही नाही करत.
स्वयंपाक बनवतोय?
ना हा.
तो मला हेल्प करतोय.
क्योंकि मैं आगे सहन नहीं कर सकता।
तर थोडं लाल झालं की टोमॅटो टाकून घेऊ आपण.
थोडं पाणी पितो मी.
झालाय कांदा लाल, टाकते टोमॅटो.
पप्पा चला. पप्पा तुम्ही चला. पप्पा तुम्ही चला की
चांगला परतू द्यायचं याला. झालंय. थोडंसं आपण मीठ टाकूया, थोडंसं.
टाकलं का थोडं मी?
हां, म्हणजे लवकर शिजतं मीठ टाकलं म्हणून. टाकूया, थांब थांब. तर टाकूया थोडीशी हळद. हात काढ.
हा.
हे बघा, झालेलं आहे. आता हे उरलेलं थोडंसं आपण ठेवलेलं अद्रक लसूण मिरचीची पेस्ट ती टाकूया याच्यात.
मम्मी का आग आहे का?
चवीनुसार टाकायची, जेवढी आपल्याला तिखट हवे त्यानुसार. मी नाही एवढं कमीच तिखट करणार आहे, कारण मुलांना पण खायचं म्हणून.
मम्मी का आग आहे का? मम्मी
हां, थांब ना, नको बोलू मध्ये मध्ये.
नाही आग आहे का?
हां, थोडं हे करायचं, थोडीशी चटणी टाकायची. अजून दोन मिनटं थोडंसं हे करायचं. हे बघा, मस्त असं वाट झालेलं आहे आपलं हे. तर आता आपण याला पाणी ठेवायचं, थोडं थोडंसं पाणी टाकून हलवूया.
जुल्म और नाइंसाफी के खिलाफ इनकलाब एक हथियार है।
त्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी ओतायचं, दोन ग्लास, दोन दोन ग्लास पाणी चांगलं याला उकळू द्यायचं. उकळल्यानंतर मग ते आपण जे बनवलं त्या टाकून द्यायचं आतमध्ये.
होतं ये पी.
मस्त अशी उकळी आली आहे पाण्याला.
को खतरा होगा, लेकिन स्वामी ने उसकी चेतावनी को खारिज कर दिया।
आता हे आपण थांब रे, एक एक घ्यायचं आणि सोडायचं आतमध्ये, सोडायचे आणि दहा पंधरा ते दहा ते पंधरा मिनटं ठेवायचे उकळायला आतमध्ये.
Bhagat Singh is not Gandhi. No one cares if he eats or not. Get me the jailer at Lahore.
हे बघा मस्त अशी उकळी आली, चांगल्याने शिजायला लागलेत. शिजू द्यायचे अजून दहा मिनटं, झाकून ठेवायचं.
मम्मी, मी टाकली वाजतोय.
दहा मिनिट नंतर खोलायचं.
व्यापारी के भेष में लुटेरे हो तुम लोग।
बघा चला, तर हे झाले झाले आहे. तर आपण घेऊया खायला.
हमारे यहाँ से हीरा बेटी है।
दुसरं का? हा, हॅलो. हा, हॅलो, ते वाचून काय म्हणते तुला बघ.
काय हे बघा झाले.
हा हा.
तो तुम बहरे होके भागोगे यहाँ से।
त्याच्यावर थोडंसं आपलं तूप टाकायचं,
Your Honor, they are wasting precious time at the court. Please allow me to call upon the witness,
दे ना.
मस्त असं
Ram Saran Das. Please proceed.
तूप टाकायचं,
भाई उसे छोड़ना है।
थोडीशी कोथिंबीर आणि खायचं मस्त असं.
मग नको मम्मी, ये तूच खा.
मैंने कोई बयान नहीं दिया है। Your Honor, signed testimony of Mister Das.
दे ना, दे ना, दे ना.
टेस्ट खूप छान
इकडे इकडे रे.
बघा, ट्राय करा, नक्की बनवा आणि मला सांगा कमेंट.